नमस्कार मित्रांनो, माझं नाव ओंकार सोनपित्रे. तर आज मी एक वेबसाईट बनवली आहे, तर ते वेबसाईट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ते वेबसाईट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आपल्या व्हिडिओला चालू करूया. आपण जाऊ आपल्या कम्प्युटर स्क्रीनवर.
तर मी आलेला गुगलवर, तर आपल्या वेबसाईटचं इथं नाव टाकणार आहे. तर मी कॉपी करूनच ठेवलं होतं, पेस्टच केलं डायरेक्ट. तर हे बघू शकता आपल्या वेबसाईटचं नाव आहे ankitparsutkar.com. नंतर मी एंटर करणार. तर हे बघू शकता हे जे आलेली वेबसाईट आपलीच आहे. नंतर याच्यामध्ये खाली खाली बघू शकतो तुम्ही, हे होमपेज आहे पहिलं. तर या होमपेजमध्ये जे आपल्याला पहिले आठ प्रोडक्ट दिसत आहे ते जे मी रिसेंटली अपलोड केले आहे ते टॉपवर 8 दिसणार. नंतर आपण जे जे नवीन नवीन ॲड करत जाईल ते ते 8 प्रोडक्ट्स आपल्याला इथं दिसतात. तर त्यानंतर आपण बघूया प्रोडक्ट सेक्शन. प्रोडक्ट सेक्शनमध्ये बघू शकता एवढे सारे प्रोडक्ट्स आहेत टाकून मी ॲड केलेले आहे. फक्त वेबसाईट डेमोसाठीच मी बनवलेली आहे आणि हे वेबसाईट मी बुकॉमर्सवरून बनवलेली आहे. तर त्यानंतर आपण इथं प्राईस आपली जे किंमत आहे ते फिल्टर पण करू शकतो. जेवढ्या रुपयामध्ये आपल्याला पाहिजे ते फिल्टर करून आपण हे घेऊ शकतो. आणि त्यानंतर हे अबाउट सेक्शन आणि कॉन्टॅक्ट सेक्शन आणि जे आपले बाकीचे सर्च प्रोडक्ट करून आपण ते प्रोडक्ट घेऊ पण शकतो. त्यानंतर हे ॲड टू कार्ट आणि फेवरेट आणि इथं आपली ID login करून पण आपण इथं हे वेबसाईट आपण यूज करू शकतो. तर मी तुम्हाला एक प्रोडक्ट घेऊन दाखवणार आहे. तर ॲड प्रोडक्ट्समध्ये जाणार मी. त्यानंतर मला प्रोडक्ट्स पाहिजे आहे हा वाला. तर मी पहिले ॲड टू कार्ट करणार, नंतर चेकआउट करणार. त्यानंतर आपल्याला असा इंटरफेस पाहायला मिळणार. तर मी ना कुपन कोड बनवलेला एक 500 रुपयाचा, त्याच कुपन कोड आपण अप्लाय करून हे ई बुक डाउनलोड करणार. तर सर्वात पहिले आपल्याला इथं ईमेल ॲड्रेस टाकावा लागेल आपल्याला. जीमेल ID टाकली आपली. त्यानंतर आपल्या इथं ते नाव टाकायचं आहे. तर मी डेमो वेबसाईट असल्यामुळे ते काही पण रँडमली टाकणार आहे. त्यानंतर आपल्या इथे ॲड्रेस आणि सेम हे जसं हेच राहणार. तर मी रँडमली काही पण टाकलेलं आहे इथं. आणि बघू शकता तुम्ही ॲड कुपन इथं ऑप्शन आहे, त्यात तुम्ही सिलेक्ट करणार आणि माझा कुपन कोड आहे हा A आणि SPN7 हा माझा कुपन कोड आहे. त्यानंतर मी अप्लाय करणार. तर बघू शकता तुम्ही, जे मला 290 रुपयाचं बुक होतं ते आता 0 मध्ये झालेलं आहे. तर त्यानंतर मी प्लेस ऑर्डर करणार. नंतर थोडा लोडिंग होणार. हे बघू शकता आपला ऑर्डर झालेला आहे सक्सेसफुली. त्यानंतर आता आपण हे जे बुक म्हणजे ई बुक डाउनलोड झालेलं आहे ते आपण इथून डाउनलोड करून घेऊया. तर हे डाउनलोड पण झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला हे जे बुक मी डाउनलोड केलेलं आहे ते मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे एक बुक आहे. तर मी हे बुक आपलं क्रोमवरून डाउनलोड केलं होतं आणि इथंच अपलोड केलं होतं. तर अशी वेबसाईट आहे आणि बघू शकता आपण जे ऑर्डर केल्यानंतर आपल्याला असं पेज पाहायला मिळतं. तर हे वेबसाईट कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग हा व्हिडिओ इथवरीच, उद्या भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.